Shree swami samarth. दत्तगुरूंचे तिसरे अवतार असलेले स्वामी समर्थ महाराज यांचे अनुभव हजारो लोकांना येत असतात. अशक्यही शक्य करतील स्वामी असा प्रचंड विश्वास स्वामी भक्तांना विविधांगी प्रचिती आणि अनुभव यामुळे येतो आणि तो अधिकाधिक दृढ होत असतो. कठीण प्रसंगामध्ये प्रचंड स्वामी पाठीशी असल्याची अनुभूती अनेक भक्तांना मिळते. स्वामी समर्थांची प्रचिती, स्वामी समर्थांचे अनुभव अनेक लोकांना येत असतो. मराठी नाटक, सिनेमा, मालिकामध्ये दमदार अभिनयामुळे सुपरिचित असलेला अभिनेता आशिष पवार यांनाही अशाच प्रकारचा स्वामींचा अनुभव आलेला आहे. आशिष पवार हे स्वामींचे अतोनात भक्ती करतात. आशिष पवार यांचा स्वामीवर अत्यंत विश्वास आहे, पूर्ण श्रद्धा आहे आणि त्या श्रद्धेपोटी, त्या विश्वासापोटी स्वामी महाराज नेहमी त्यांच्या पाठीशी राहतात. आणि त्यांनी मज्जाचा अड्डा या ठिकाणी जो काही स्वामी समर्थ महाराजांच्याबद्दल त्यांचा अनुभव आहे तो शेअर केला, तो जसाच्या तसा त्यांच्या शब्दामध्ये या ठिकाणी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. स्वामी भक्तांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. माझ्या कारमध्ये स्वामींची मूर्ती आहे. मला खूप प्रचिती आलेली आहे. एका डॉक्टर मैत्रिणीमुळे स्वामीबद्दल श्रद्धा निर्माण झाली. ती माझी मैत्रीण म्हणजे स्वामींची भक्त होती. तिच्या दवाखान्यात ती ज्या ठिकाणी बसते त्या ठिकाणी तिच्या पाठीमागे स्वामींचा त्या ठिकाणी मोठा फोटो तिने लावलेला आहे. माझे वडील दत्तगुरूंची खूप सेवा करायचे. पंचवीस वर्षे त्यांनी स्वामी समर्थांची पारायणे केली आणि ती पारायणे मात्र कठीण होती. शास्त्रशुद्ध पद्धतीने सगळे नियम पाळून ती पारायणे माझे वडील करीत असायचे. तेव्हा आमच्याकडे जो फोटो होता त्या फोटोमध्ये दत्तगुरू आणि स्वामी दोघेही होते. लहानपणी मला कळत नसायचं की दत्तगुरू यांच्यासोबत असलेली दुसरी व्यक्ती कोण आहे. ती व्यक्ती दत्तगुरूंचे गुरु आहेत असं मला वाटायचं. नंतर मग मला हळूहळू हळूहळू समजायला लागलं की स्वामी समर्थ यांचीच ती मूर्ती आहे, ते दत्तगुरूंचा अवतार आहेत. दत्तगुरूंची सेवा मीही करायचो, परंतु स्वामींची खरी भक्ती माझी जी मैत्रीण आहे त्या मैत्रिणीमुळे मला लागली. तिने मला स्वामी सेवेची सवय लावली. ती मला म्हणायची, दर गुरुवारी तू स्वामी मठात जा, त्यांची सेवा कर, त्यांचे नामस्मरण कर. आणि तिनं सांगितल्याप्रमाणे मी ते करायला सुरुवात केली आणि जसे जसे करायला लागलो तशी तशी मला स्वामींची प्रचिती यायला लागली. एखादी गोष्ट ठरवली असेल की ती झालीच पाहिजे तर ती गोष्ट घडते. अलीकडील काही वर्षापासून ही प्रचिती मला सतत येत आहे, नेहमी येत आहे. जे काही मी ठरवतो ते नक्कीच घडतं, अशा प्रकारचा अनेकदा अनुभव मला खुद्द आलेला आहे, असंही आशिषने सांगितलं.
आशिष पवार स्वामींचा अनुभव कथन करताना पुढे म्हणतो, एक किस्सा सांगतो. तुम्ही कोणालाही गुरु माना, तो गुरु प्रत्यक्ष तुमच्यासमोर येणार नाही, पण तो कुणाच्या ना कुणाच्या रूपामध्ये येतो. मी दरवर्षी जानेवारी महिन्यामध्ये अक्कलकोटला जातो. काहीही झाले तरी दरवर्षी जातो म्हणजे जातोच. अगदी जानेवारी जमले नाही तर वर्षभरामध्ये कधी ना कधी अक्कलकोटला मात्र मी जातच असतो. आणि काही कारणास्तव जानेवारीच्या महिन्यामध्ये एक वेळेस मला जायला जमले नाही. फेब्रुवारी गेला, मार्च गेला, एप्रिलही गेला. काही ना काही कारणास्तव मला जायला मात्र संधी मिळाली नाही. आणि त्यामध्ये मीही कंटाळा केला की ठीक आहे, आता नको तर पुढच्या गुरुवारी जाऊया. एकदा असाच कारमध्ये बसलो होतो. कार घराखाली पार्क केली होती आणि समोरच असल्या स्वामींच्या मूर्तीकडे पाहिले आणि त्यांना सहज म्हणालो, स्वामी महाराज सॉरी हां, मी जरा कंटाळा करत आहे, पण मला माफ करा. पण खरं सांगतो स्वामी महाराज, मला अक्कलकोटला यायचं होतं पण जमलं नाही, परंतु काही झालं तरी मी येणार आहे, असा माझा स्वामींशी संवाद चालू होता. मी माझ्या मनातील जे भाव आहेत ते भाव स्वामींना सांगत असताना तितक्यात मला माझ्या वडिलांचा फोन आला. त्यांनी मला कुठे आहेस ते विचारले. मी त्यांना घराखालीच असल्याचे सांगितले आणि ते मला म्हणाले, एक काम कर, माझ्या एका मित्राकडे अक्कलकोट येथून स्वामींच्या पादुका आल्या आहेत, त्या रात्री लगेच परत जाणार आहेत, तू पटकन जाऊन दर्शन घेऊन ये. कारण त्यांचा फोन आला होता की आशिष स्वामींची सेवा करतो ना, त्याला म्हणावे की येऊन पादुकांचे दर्शन घेऊन जा. असे वडिलांनी फोनवर सांगितल्यावर खरंच सांगतो की अक्षरशः माझ्या डोळ्यातून पाणी आले. कुणाच्या ना कुणाच्या रूपाने तुमच्यापर्यंत ती गोष्ट पोचते. आता माझ्या वडिलांचे मित्र त्यांच्याकडे पादुका आल्या होत्या. त्यांनी आठवणीने माझ्या वडिलांना सांगितले की आशिषला सांगा पादुका आल्या आहेत तर दर्शन घेऊन जा. हे कुठून तरी काहीतरी कनेक्शन असले पाहिजे, काहीतरी व्हायब्रेशन असलं पाहिजे जे माझ्यापर्यंत पोचलं. त्यावेळेस खरंच माझ्या डोळ्यामध्ये पाणी आले आणि त्यानंतर मी लगेच गेलो, पादुकांचे दर्शन घेतले आणि पुढील आठवडाभरामध्ये अक्कलकोटला जाऊन प्रत्यक्ष स्वामींच्या पादुकांचेही दर्शन घेऊन आलो. आशिष पवार पुढं असंही म्हणतो की असे अनुभव खूप असतात, कधीकधी खूप डाऊनफॉल असतात, कधी खूप डाऊन वाटलं की तेच आहेत ज्यांच्यामुळे आपण स्वतःला सावरू शकतो. मज्जाच्या अड्ड्याच्या मुलाखतीमध्ये अभिनेता आशिष पवार यांनी स्वामींची आलेली प्रचिती कथन केली आहे आणि ही सत्य आहे, कारण का त्यांचा अनुभव जो आहे हा अनेक स्वामी भक्तांना प्रेरणा देणारा आहे. स्वामी भक्ती जर मनापासून केली तर स्वामी नक्कीच त्या भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात, हेच या अनुभवावरून आपल्या लक्षात येते. ज्याप्रमाणे आशिष पवार यांना स्वामींचा अनुभव आला, त्याचप्रमाणे माझ्या सर्व स्वामी भक्तांनाही स्वामींची प्रचिती यावी, त्यांना अनुभव यावा आणि माझ्या स्वामी भक्तांच्या ज्या वेगवेगळ्या अपेक्षा असतील, इच्छा असतील, मनोकामना असतील त्या स्वामी कृपेने पूर्ण व्हाव्यात एवढीच इच्छा.
स्वामी भक्तांनो, या व्हिडिओमधील स्वामी भक्तीबद्दल, स्वामी श्रद्धेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच आम्हाला कमेंट्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये Shree swami samarth लिहायला मात्र विसरू नका. Shree swami samarth.